देवाभाऊंच्या नेतृत्वात परकीय गुंतवणुकीला मिळतोय वाव.
ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की महाराष्ट्राने FDIचे थेट परकीय गुंतवणुकीचे सगळे रेकॉर्ड तोडलेले आहेत आणि यावर्षी एकूण देशात आलेल्या गुंतवणुकीच्या 52% गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आली आहे. म्हणजे देशातल्या सगळ्या राज्यातली गुंतवणूक एकत्रित केली तरीही महाराष्ट्रातली गुंतवणूक त्यापेक्षा जास्त आहे.
देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचा आर्थिक विकास वेगाने होतोय. महाराष्ट्राने देशात सर्वाधिक गुंतवणूक आकर्षित केली असून कर्नाटक, दिल्ली आणि गुजरात सारख्या राज्यांना मागे टाकलंय. 2014 ते 2019 मध्ये फडणवीसांच्या काळात महाराष्ट्राने 3.62 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक आकर्षित केली होती आणि आता केवळ 2 वर्षात 3.25 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक आणून दाखवली आहे. उद्योग, रोजगार आणि पायाभूत सुविधांमध्ये प्रचंड विकास घडवून आणत फडणवीसांनी महाराष्ट्राला देशात गुंतवणुकीचे हब बनवलंय.